नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गव्हाचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. सदरील बाजारभाव हे आपण महाराष्ट्र कृषी उत्पन्न बाजार समितीकडून घेत असतो. यामध्ये अन्नदात्याचा गौरव कुठलेही बदल करीत नाही, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. तर चला शेतकरी मित्रांनो, जरा वेळ घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिली बाजार समिती आहे वसई. तीनशे ऐंशी क्विंटलची आवक झाली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर बत्तीसशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वाशिम. तीनशे क्विंटलची आवक झाली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर चोवीसशे रुपये, जास्तीत जास्त दर एकोणतीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सिल्लोड. पंचेचाळीस क्विंटलची आवक झाली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर सत्तावीसशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सांगली. सहाशे पन्नास क्विंटलची आवक झाली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर साडेतीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर साडेचार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मुंबई. चार हजार आठशे अठ्ठावीस क्विंटलची आवक झाली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर साडेचार हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जालना. दोनशे चोवीस क्विंटलची आवक झाली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर सत्तावीसशे रुपये, जास्तीत जास्त दर एकतीसशे अडुसष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर अठ्ठावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह गव्हाचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे गव्हाचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच येत असाल तर आपल्या अन्नदात्याचा गौरव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती रेग्युलर बघायला मिळेल. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.